shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण वद्य अष्टमी तिथीस मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस कृष्ण जयंती, जन्माष्टमी किंवा गोकुळ अष्टमी या नावाने ओळखला जातो. श्रीकृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. दरवर्षी हा सण संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा कंसाच्या बंदीशाळेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म होताच वासुदेवाने कंसाच्या भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना नदीतून प्रवास करत बाळकृष्णाला गोकुळामध्ये नंद आणि यशोदा यांच्याकडे पोहोचवले आणि म्हणून वर्षानुवर्ष या दिवशी देशभरात श्रीकृष्ण जयंतीनिमित्त उपवास, पूजाविधी करून हा जन्म उत्सव अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच बाळकृष्णांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. कारण कृष्ण जन्माष्टमी ही सिद्ध रात्र मानली जाते आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं.
तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही येत असते. आणि म्हणून विशेष स्थितीवरती आपण त्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती काही उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते किंवा फक्त लक्ष्मीच ही आपल्या घरामध्ये येत असते. वाईट गोष्टी, अलक्ष्मी, इडापिडा ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणून उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करते. त्या घरातील गरिबी, दरिद्रता, इडापिडा ही घरातून बाहेर जाते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण वरद लक्ष्मी तसेच जरा ज्योतीचे व्रत सुद्धा मुलांसाठी करत असतो. या श्रावण महिन्यातील शुक्रवारीच ही श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा खूप महत्त्वाचे असते. आणि यासाठीच महिलांनी उद्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते.
आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. यानंतर बाळकृष्णांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकायचं आहे. आणि यानंतर एक चमचाभर हळद टाकून तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर प्रवेशद्वारावर तुम्हाला शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहेत. हळदीचे लेपन कसे करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर सर्वप्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठच घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. यानंतर ना एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये मिठावर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन के केलेलं आहे तर तिथे मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. आणि यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला गोपद्म काढायचे आहेत. या दिवशी बघा गायीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्याला गोपद्म जे आहे तर ते उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या साईडला काढायचे आहेत. हे गोपद्म तुम्ही रांगोळीने काढले तरी सुद्धा चालेल. यानंतर एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला अकरा तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि दोन मोरपीस घ्यायचे आहेत.
अकरा तुळशीची पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका धाग्यामध्ये तुम्हाला ती बांधून घ्यायची आहेत. त्या तुळशीच्या पानांची तुम्हाला माळ तयार करायची आहेत आणि ही तुळशीच्या पानांची माळ ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला बाहेरून किंवा आतल्या साईडने टांगायचे आहेत, लटकवायचे आहेत. बघा, तुळशीपत्र हे श्रीकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तुळशीची पानं ही अतिशय पवित्र मानली जातात आणि जिथे तुळस असते तर तिथे कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वास्तुदोष हा टिकत नाही. आणि जेव्हा आपण अशी तुळशीच्या पानांची माळ ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी या घरातून निघून जातात. तसेच जे दोन मोर पीस तुम्ही घेतलेले आहेत तर हे दोन मोर पीस जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती चिकटवायचे आहेत, लावायचे आहेत. क्रॉसमध्ये तुम्हाला हे दोन मोरपीस जे आहेत तर ते लावायचे आहेत. कशा पद्धतीने लावायचे आहेत हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तर अशा पद्धतीने हे दोन मोरपीस जे आहेत तर ते तुम्हाला लावायचे आहेत. आता हे मोरपीस किती दिवस ठेवायचे आहेत तर जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठेवायचे आहेत. जेव्हा ते निघून जातील तर त्यावेळी ते तुम्हाला काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. श्रीकृष्णांना मोरपीस हे खूप आवडतात, कारण मोर हा सुंदरता, समृद्धी आणि साधेपणाचे प्रतीक आहे. तशीच समृद्धी, सुंदरता ही आपल्या घरामध्ये टिकून राहावी, आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टींचा नाश व्हावा यासाठी हे दोन मोरपीस जे आहेत तर ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. जेव्हा आपण असे मोरपीस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा कमी होतो. मोरपीस जे आहे तर ते अतिशय शुभ मानले जातात. भगवान श्रीकृष्णाला मोराची पीस ही खूप प्रिय आहेत आणि म्हणून तो नेहमी त्याच्या मुकुटावर मोराची पीस घालतो, म्हणून असे मोरपीस जे आहे तर ते आपल्याला लावायचे आहेत. तसेच जी तुम्ही तुळशीची माळ लावलेली आहे तर ती तुम्हाला तीन दिवसानंतर काढून घ्यायची आहेत आणि निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. दिव्याखाली जे मीठ असणार आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तसेच दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती आवर्जून उद्या खरेदी करा. गाई वासराची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्हाला खरेदी करायची आहेत. आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते तर त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होते. त्या मुलांच्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी ह्या येत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असायलाच हवी. असेल तर आवर्जून त्या मूर्तीवरती अभिषेक करा, पूजा करा आणि जर नसेल तर मूर्ती तुम्हाला खरेदी करून त्या मूर्तीची पूजा करायची आहे.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.